गेले 3 दिवस सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे राजापूर शहरातील अर्जुना आणि कोदवली नदी ही सध्या ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहे. कोदवली नदी ही पूर्व रेषा ओलांडून वाहत आहे. यामुळे राजापूर शहरामध्ये या दोन्ही नद्यांचा संगम होत असल्यानं संपूर्ण बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं आहे. राजापूर मुख्य बाजारपेठ येथील जवाहर चौकात पाणी शिरल्यानं नगरपरिषद आणि जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं प्रांत अधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी सांगितलं.
कोदवली नदी जे राजापूर शहराच्या बाजूने वाहत आहे ते इशारा पातळीच्या वर गेली आहे. 6.1 मीटर आत्ता सध्याची पातळी नदीची आहे. त्यामुळे शहरामध्ये जसं तुम्ही बघत आहे की इथे काही प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. तर त्या अनुषंगाने नगर परिषदच्या मार्फत लोकांना वारंवार आम्ही आवाहन करत आहे की तिथून त्यांनी स्थलांतर व्हावे. जे बाजारपेठचे लोक आहे ते खाली ज्यांचे दुकान वगैरे गाळे असतात ते वरती शिफ्ट झाले आहे. तसेच सगळे आपदा मित्र आमचे अलर्टवर आहे, पोलीस यंत्रणा आहे, नगर परिषदचे लोकसुद्धा इथे पेट्रोलिंग करत आहे. बॅरिकेडिंग करून आम्ही रस्ता बंद केले आहे आणि होमगार्ड्स सुद्धा लावायला सांगितले आहे. तर अशी प्रशासन मार्फत तयारी आहे आणि कुणीही लोकांना काही जीवितहानी, काही मालमत्तेची हानी होणार नाही तसं आम्ही काळजी घेतो आहे. आमचे जे हेल्पलाईन नंबरसुद्धा कार्यरत आहे 24/7. सर्व स्टाफ आमचा हेडक्वार्टर्सला आहे. कोणीही लोकांना काही प्रॉब्लेम झाली तर प्रशासन मुस्तैद आहे आणि सर्व कशीही परिस्थिती येणार तर त्यासाठी आम्ही तयार आहे.